कलर, त्यानंतर ह्यामध्ये पोपटी कलर सुद्धा आहे, म्हणजेच तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर, हा तिसरा कलर. त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. सुंदर असा पर्पल कलर येणार आहे फक्त 240. त्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, सुंदर सुंदर कलर असणार आहे, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि त्यानंतर यामध्ये भेटणार आहे हा सहावा कलर. नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक घेऊन आले आहे नवीन असं प्रिंटेडचं कलेक्शन. तर तुमच्यासाठी खास असणार आहे हा व्हिडिओ, तो कसा, कारण की अगदी कमी रेटच्या साड्या मी घेऊन आले, तेही हाय क्वालिटीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपली पहिली साडी आजची असणार आहे फक्त 200 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे सिक्वेन्स वर्क बॉर्डरमध्ये आणि त्याच्यावर भेटणार आहे तुम्हाला डिजिटल प्रिंट वर्क, तेही अप्रतिम अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये मी घेऊन आलेले आहे. मात्र 200 रुपयाला साडी असणार आहे, तेही पूर्ण असणार आहे बॉर्डर डिझाईन फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे. सुंदर असं त्याच्यावर डिझाईन सुद्धा तुम्हाला बघायला भेटलेली आहे आणि भेटून जाणार आहे विथ ब्लाऊज, तोही तुम्हाला भेटणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये, ह्या टाईपमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे त्याच्यावर. आणि याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला हा दुसरा कलर, त्यानंतर ह्यामध्ये पोपटी कलर सुद्धा आहे म्हणजेच तिसरा कलर, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल सुंदर असे टोटल 5 कलर होणार आहे तुमचे. फक्त 200 रुपये प्रत्येक साडीची एका प्राइसची साडी असणार आहे. याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत फक्त 235 मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क प्लस तुम्हाला गोंडा डिझाईन भेटणार आहे आणि अप्रतिम असे लाईट शेडमध्ये हा नवीन साडीचं कलेक्शन आलेलं आहे. तर ज्या महिला घरी बसल्या आहेत किंवा त्यांना बिझनेस स्टार्ट करायचा स्वतःचा किंवा महिलांचा काही ग्रुप आहे त्यांना स्वतःच्या स्टार्टअप करायचा आहे तर त्यांच्यासाठी अगदी उत्तम संधी असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला एकदम कमी रेट म्हणजे मिल रेटमध्ये तुम्हाला या सर्व साड्या भेटणार आहे. मॅन्युफॅक्चर रेटमध्ये सर्व A to Z पूर्ण साड्याचं तुम्हाला प्राईसमध्ये भेटणार आहे. आणि ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला नवीन असं ट्रेंडिंग कलेक्शन असेल या डिझायनर कलेक्शन असेल, मिल रेटमध्ये सर्व साड्या म्हणजेच शगुन टेक्सटाईलमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे विथ ब्लाऊज. ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त 235 मध्ये. अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन कलर शेडमध्ये आणि एकदम कमी रेटच्या साड्या बघायला भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला पहिला कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल सुंदर 6 कलर भेटणार आहे फक्त 235च्या रेटमध्ये. तर ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला फक्त कुठे यायचंय, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट जे पिंपळगड पेट्रोल पंपच्या अगदी बाजूला असणार आहे. तर नेक्स्ट साडी सुद्धा अप्रतिम अशी सुंदर असणार आहे. ह्या साडीची प्राइस फक्त 240 रुपये असणार आहे. एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी अशी साडी आहे. तुम्ही डेली वेअरसाठी यूज करू शकता किंवा ऑफिसमध्ये, तुमच्या ऑफिसमध्ये एकदम ऑफिशियल लुक वाटत असेल तर ही साडी बेस्ट असणार आहे. हे बघा, अप्रतिम अशी सुंदर साडी असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला लेस डिझाईन दिलेली आहे ट्रायंगल शेपमध्ये आणि त्यानंतर येऊन जाणार आहे पूर्ण digital print sari start to end. आणि ह्यामध्ये आपण बघितली तर येऊन जाणार आहे हा ब्लाऊज, सुंदर असा ब्लाऊज येणार आहे प्लेन शेडमध्ये. त्यानंतर ह्यामध्ये आपण कलर बघितले तर एवढे सुंदर कलर आहेत की सुंदरच कलर आहेत. ह्यामध्ये हा पहिला कलर येणार आहे, सुंदर असा पर्पल कलर येणार आहे. फक्त 240. किती मैत्रिणींना 240 ह्या साडीची प्राइस असणार आहे. यामध्ये मोरपिसी कलर सुद्धा आहे, ब्लू कलर सुद्धा आहे आणि पिस्ता कलर पण आहे. असे टोटल भेटून जाणारे तुम्हाला 5 कलर, प्राइस मात्र 240 रुपये. तुम्ही कुठेही जा, मुंबईमध्ये जा, भिवंडीमध्ये जा, कल्याणमध्ये जा, कोणत्याही शॉपमध्ये, फक्त एका शॉपमध्ये म्हणजे शगुन टेक्सटाईलमध्ये ह्या साड्या 240 मिल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. अगदी सुवर्ण संधी असणार आहे. जरी तुम्ही ही नेक्स्ट साडी असणार आहे ती सुद्धा 240ची आहे. ही 240, ही 240 तुम्हाला प्रत्येक रेंजमध्ये वेगळे डिझाईन्स, वेगळे टाईप्स, वेगळे कलर्स बघायला भेटणार आहे. आणि ही साडी तुम्ही आरामात 500 550 पर्यंत विकू शकता. 400 पर्यंत विकलात तरी तुम्हाला 150 रुपयाचा प्रॉफिट होणार आहे प्रत्येक साडी मागे, कारण की मार्केटमध्ये ह्या साड्या एवढ्याच महाग भेटतात. आपण मिल रेटमध्ये, मॅन्युफॅक्चर रेटमध्ये देतो. ह्यामध्ये ट्रायंगल डिझाईनमध्ये येऊन जाणार आहे पूर्ण साडी, प्लस तुम्हाला ह्यामध्ये येऊन जाणार आहे लेस वर्क. हे बघा, लेस वर्क सुद्धा भेटणार आहे. ट्रायंगल शेपमध्ये साडी असणार आहे. ही सुद्धा एकदम डेली वेअरसाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे. आणि ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. 240 ह्या साडीची रेट असणार आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे मैत्रिणींनो, हा पहिला कलर असणार आहे, हा दुसरा कलर असणार आहे, त्यानंतर हा तिसरा कलर असणार आहे, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल तुम्हाला भेटणारे सुंदर असे 6 कलर भेटणारे 240 रेटमध्ये. तुम्ही प्रत्येक साडीचा व्हिडिओ किंवा फोटो काढून आम्हाला फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. घरी बसल्या बसल्या हवी ती साडी त्याच रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त ऑनलाईन ऑर्डरची एक अट आहे की तुम्ही जी ऑर्डर देणार आहे ती 5000च्या पुढे पाहिजे आहे. तर मैत्रिणींनो, अजून खूप सारा स्टॉक बाकी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेक्स्ट साडी असणार आहे आपली 210, मात्र 210ला तुम्हाला भेटणार आहे सुंदर अशी डिजिटल प्रिंट साड्या. ह्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे कलर भेटून जाणार आहे, टाइप्स व्हरायटी सर्व आपल्याकडे भेटणार आहे. हर एक साडीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असतात, भरपूर साड्या असतात. ह्यामध्ये येऊन जाणार आहे फक्त 210च्या रेटमध्ये पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, सुंदर सुंदर कलर असणार आहे. हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि त्यानंतर यामध्ये भेटणार आहे हा सहावा कलर. असे टोटल भेटणार आहे सुंदर असे 6 कलर फक्त 210च्या रेटमध्ये ह्या साड्या असणार आहे, सिल्क मटेरियलमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, तेही 230मध्ये एकदम सुंदर अशी सटन सिल्कमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. ह्यामधली जी डिझाईन आहे ती अप्रतिम अशी डिझाईन असणार आहे, डिजिटल प्रिंटमध्ये असणार आहे आणि कलर कॉम्बिनेशन असेल, कॉन्ट्रास्ट असेल, प्रत्येक साडीवरचा कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट आम्ही उत्तमच देतो, कारण की आपल्याकडे स्वतः साड्या मॅन्युफॅक्चर होतात. पूर्ण साड्या बघून घ्या. आणि याच्यावरचा जो ब्लाऊज दिलेला आहे तोही सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे, सेल्फमध्ये असणार आहे हा ब्लाऊज आणि एकदम सुंदर अशी सटन सिल्कची साडी असणार आहे. काही साडीचा वेट नाही आहे, दररोजच्या वापरासाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बघणार आहोत नेक्स्ट ऑरेंज असा अप्रतिम असा ऑरेंज कलर. त्यानंतर हा ऑरेंज कलर येऊन जाणार आहे, हा अप्रतिम असा सुंदर ब्लू कलर. त्यानंतर हा येऊन जाणार आहे ग्रीन कलर. यानंतर आपल्याकडे भेटणार आहे हा वॉयलेट कलर, पोपटी कलर आणि त्यानंतर हा पिंक कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला 6 कलर. तर टोटल असे सुंदर असे 6 कलर बघायला भेटणार आहे फक्त 230च्या रेटमध्ये. एवढ्या स्वस्त साड्या तुम्हाला कोणत्याच मार्केटमध्ये नाही भेटणार, भेटणार तर फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. नेक्स्ट तुम्हाला मलाई सिल्कची साडी असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला नवीन दिलाय की ती तुम्हाला याच्यामध्ये ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, बॉर्डर लेस डिझाईनवाली दिलेली आहे, start to end full lace border plus दिलेला आहे तुम्हाला गोंडा वर्क. ह्यामध्ये हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, पदर नंतर भेटून जाणार आहे flower design work start to end आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज जो सेल्फमध्ये असणार आहे. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर भेटून जाणार आहे हा पिंक पहिला शेड म्हणजेच पहिला कलर, हा येऊन जाणार आहे सुंदर असा दुसरा कलर. यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन सुद्धा वेगळी भेटून जाणार आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पाहिजे, डिझाईन वेगळी पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे त्याच रेंजमध्ये येल्लो कलर. असे टोटल 5 ते 6 कलर प्रत्येक डिझाईनमध्ये भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण नेक्स्ट साडी बघायला घेणार आहोत, ती सुद्धा 250ची साडी असणार आहे. यामध्ये तुम्हाला नवीन अशी एकदम मलाई सिल्क साडी असणार आहे, सॉफ्ट मटेरियलमध्ये असणार आहे, 250चीच रेट असणार आहे. आणि तुम्हाला ह्यामध्ये दिलेलं आहे triangle border design, digital print असेल, वेगळी डिझाईन असेल, प्रत्येक डिझाईन प्रत्येक कलरच्या प्रत्येक लुकच्या साड्या आपल्याकडे भेटतात. आणि ह्यामध्ये स्टार्ट टू एंड मी पूर्ण साडी ओपन करते, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर तुम्हाला प्रत्येक साडी दिसायला पाहिजे, ती साडी कशी आहे, त्याच्यावरची डिझाईन कशी आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक साडी ओपन करून दाखवते. ऑनलाईन ऑर्डर दिली तरी तुम्ही एकदम चांगली द्या. त्याच्यानंतर आपण त्याच्यानंतर नेक्स्ट आपण डिझाईन बघणार आहोत. हे येऊन जाणार आहे पहिला कलर, त्याच्यानंतर ह्यामध्ये भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे हा तिसरा कलर. असे टोटल तुम्हाला भेटून जाणार आहे 4 कलर, अप्रतिम असे 4 कलर भेटणार आहे. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्हाला हे सर्व जे ब्लाऊज आहे ते बघायला भेटणार आहे. नेक्स्ट ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे मलाई सिल्कची साडी. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला बॉर्डर डिझाईन दिलेली आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त फक्त आणि फक्त 230 रुपये. तर महिला, तुम्हाला कोणता बिझनेस स्टार्ट करायचा असेल, साडीचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे हा पदर पूर्ण भरलेला फुललेस बॉर्डर भेटणार आहे आणि ह्यानंतर भेटून जाणार आहे तुम्हाला ह्यामध्ये सेल्फमध्ये हा असा ब्लाऊज. यानंतर आपण याच्यामध्ये कलर बघणार आहोत. हा येऊन जाणार आहे अप्रतिम असा पहिला कलर जो एकदम शोभून दिसणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला दुसरा कलर. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन ऑप्शन पाहिजे तर डिझाईनचा ऑप्शन सुद्धा असणार आहे. त्याच रेटमध्ये म्हणजेच 230च्या रेटमध्ये पानाची डिझाईन असणार आहे, फुलाची डिझाईन पाहिजे ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तिसरी डिझाईन. कलर तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे तर तुम्हाला जे पाहिजे ते सर्व कलर आपल्याकडे बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, अजून व्हिडिओ बाकी आहे, अजून साड्या बाकी आहेत, तेही कमी रेटच्या. तर नेक्स्ट साडी असणार आहे आपली 250 रुपयाची. ह्यामध्ये तुम्हाला मुनिया वर्कचा पूर्ण बॉर्डर डिझाईन दिलेली आहे, तेही ब्रॉड बॉर्डर असणार आहे. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर. हा येऊन जाणार आहे पदर आणि ही पूर्ण साडी ग्रीन कलरमध्ये सुंदर अशी ग्रीन कलर बघायला भेटणार आहे. आणि तुम्हाला ह्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये भेटून जाणार आहे हा ब्लाऊज. ह्यामध्ये आपले कलर बघितले, एवढे सुंदर कलर आले आहेत 250च्या रेटमध्ये. तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा पिंक दुसरा कलर. ह्यामध्ये डिझाईन पाहिजे मैत्रिणींनो, घाबरू नका, दुसरी डिझाईन सुद्धा असणार आहे. हे बघा, हे आणि ही साडी, असे टोटल तुम्हाला 4 ते 5 कलर भेटणार आहे. डिझाईन 2 डिझाईन ह्यामध्ये बघायला भेटणार आहे. सुंदर अशी डिझाईन असणार आहे, कलर असणार आहे. फक्त 250 रुपये रेट, मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मी तुम्हाला A to Z starting to end सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, ती सुद्धा 250 मध्ये येऊन जाणार आहे. ह्यामध्ये थोडी सटन सिल्कमध्ये साडी असणार आहे आणि बॉर्डर दिलेली आहे ती तुम्हाला अगदी मोठी अशी ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, पैठणीच्या वर्कची बॉर्डर असणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण डिजिटल वर्क असणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर असा पदर जो मोर डिझाईनने भरलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये येऊन जाणार आहे जसा पदर असणार आहे तशीच डिझाईन सुद्धा तुम्हाला ब्लाऊजची भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे सुंदर असा हा तिसरा कलर.
हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर आणि हा एक सातवा कलर. असे टोटल मैत्रिणींनो 7 कलर फक्त 250च्या रेटमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही डिझाईन पाहिजे, कोणताही कलर पाहिजे तर त्यासाठी तुम्हाला इथे व्हिजिट करायला लागणार आहे. तुम्हाला हवी ती साडी आपल्या शॉपमध्ये नक्की भेटणार आहे. आता नेक्स्ट साडी ती सुद्धा एकदम सुंदर अशी पानाची डिझाईन केलेली आहे. ह्यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला पूर्ण सिक्वेन्स वर्कची बॉर्डर डिझाईन दिलेली आहे आणि थोडंसं तुम्हाला लाईटमध्ये सिल्वर झरीचं वर्क बघायला भेटणार आहे. एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी साडी असणार आहे ही. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, हे बघा. आणि ब्लाऊज पाहिजे तो सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. ह्यामध्ये आपल्याकडे मैत्रिणींनो कलर आहे, हा पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला जर थोडे वेगळे डिझाईन्स पाहिजे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे, वेगळे डिझाईनमध्ये भेटणार आहे. कलरमध्ये पाहिजे कलर भेटेल, डिझाईन पाहिजे डिझाईनसुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, फक्त प्राईज असणार आहे 260. 260मध्ये तुम्हाला भेटणार आहे. ही नवीन अशी डिझाईन आलेली आहे मार्केटमध्ये. ह्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला, हे बघा, ह्यामध्ये दिलेलं आहे लेस वर्क. वाव, हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, सुंदर असा पदर असणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघून घ्या आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर आहेत. आणि हा येऊन जाणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज. हा भेटून जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये हा सुंदर असा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल सुंदर सुंदर 6 कलर भेटणार आहेत फक्त 260च्या रेटमध्ये. अजून आपली व्हरायटी बाकी आहे तर बघा, मी तुम्हाला 200 पासून स्टार्टिंग केली आहे आणि लास्ट आपली रेट असणार आहे 300 रुपये. 200 पासून 300 पर्यंत तुम्ही बघितले किती व्हरायटी आहेत. ह्यापेक्षा आपल्याकडे ट्रिपल खूप सारे व्हरायटीज आहेत. त्यासाठी सर्व व्हरायटीज बघायच्या असतील तर तुम्हाला आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला नक्कीच व्हिजिट करायला लागणार आहे. नेक्स्ट साडी असणार आहे 300 रुपयाची. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे, पानाफुलाचं वर्क डिझाईन दिलेलं आहे, फुललेस डिझाईन दिलेली आहे. हे बघा, स्टार्ट टू एंड पूर्ण साडी अशीच असणार आहे. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला ब्लू कलर सेल्फमध्ये भेटणार आहे. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर हा भेटून जाणार आहे पहिला कलर, हा भेटून जाणार आहे तुम्हाला दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा सहावा कलर. मैत्रिणींनो, असे टोटल तुम्हाला 6 कलर भेटणार आहे फक्त 300 रुपयाच्या रेटमध्ये.
आजची जी रेट होती 200 ते 300, 200 पासून 300 पर्यंतच्या अप्रतिम अशा नवीन ट्रेंडिंग साड्या दाखवलेल्या आहे, तेही डिजिटल वर्कमध्ये. तर ह्या साड्या घ्यायच्या असतील ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर आहेच. तुम्हाला इथे यायचं असेल तर आपलं ॲड्रेस आहे Shagun Textile Market, Pimpalghat, petrol पंपाच्या अगदी बाजूला. तर हा व्हिडिओ नक्की कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ मी कोणत्या साड्यांवर बनवू, कोणत्या कलेक्शनवर बघू ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद.